खुनाच्या गुन्ह्यात पाच महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीस गुंडाविरोधी पथकाने दिंडोरी येथून ताब्यात घेतले. एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ही घटना घडली होती. प्रवीण भालेराव आणि त्याचा मित्र पियुष भीमाशंकर जाधव, यादव धर्मा लहांगे हे गोल्फ मैदानाजवळ सहवासनगर येथे गप्पा मारत होते. या प्रसंगी आरोपी प्रवीण निंबारे आणि त्याच्या साथीदारांनी मागील भांडणाची कुरापत काढून धारदार शस्त्रे घेऊन फिर्यादी आणि त्याच्या मित्रांना जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या मागे लागले.
आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणूक व तसेच सण उत्सव यामध्ये सतर्क गस्त करणे कामी व गुन्हेगारावर नियंत्रण ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार आम्ही पेट्रोलिंग करत असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की मुंबई नाका पोलीस ठाणे येथील दो एकशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे दोन या खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी निलेश गीते हा दिंडोरी येथे त्याचे मित्रांना भेटण्यासाठी येणार आहे. सदरची माहिती आम्ही D C P Shri Prashant Bachhav sir व A C P Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, प्रदीप ठाकरे यांच्यासह आम्ही दिंडोरी येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी निलेश सावकार गीते, वय चोवीस वर्ष, हा आपले अस्तित्व लपवून तळेगाव येथे, दिंडोरी येथून तळेगाव येथे गेले असल्याची माहिती मिळाली. आम्ही तात्काळ तळेगाव येथे जाऊन सापळा रचून
यावेळी झालेल्या हल्ल्यात पियुष जाधव हा गंभीर जखमी झाला. त्यानंतर संबंधित आरोपी फरार होते. गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना संशयित निलेश सावकार गीते हा गुन्हा घडल्यापासून नाशिक जिल्ह्याबाहेर फिरत असून तो दिंडोरी येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्यासह पोलीस अंमलदार राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण यांनी तळेगाव सब स्टेशन रोड, दिंडोरी परिसरात सापळा रचून निलेश सावकार गीते याला अटक केली. गुड्डू शेख, Disha News, Nashik.